नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दहा दिवसाच्या मंगलमय उत्सवानंतर आज शनिवारी गणेश भक्तांच्या डोळ्यात अश्रू, ओठावर गजर आणि हृदयात कृतज्ञतेची भावना घेऊन गणरायाला निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या अखंड घोषणांनी शहर दुमदुमून गेलं. सकाळपासूनच गणेश मंडळ आणि घरगुती भाविकांनी मूर्ती विसर्जनासाठी सज्ज होत गणरायाची आरती केली. गणेश मिरवणूक मार्गावर आकर्षक सजावट, फुलांची उधळण, पारंपरिक आरत्या आणि ढोल ताशाच्या निनादानं वातावरण अधिकच भक्तिमय झालं. लहान मुलांनी मोरया मोरया म्हणत नाचत गाणी गाऊन उत्साह वाढवला. अनेक मंडळांनी विसर्जनापूर्वी गणरायाच्या चरणी सामुदायिक आरती आणि भजन कार्यक्रम आयोजित केला. भाविकांनी नारळ, फूल, दुर्वा अर्पण करत पुढच्या वर्षी लवकर या अशी आर्त प्रार्थना केली. परभणी शहरात हजारो भक्तांनी एकत्र येऊन गणरायाचं दर्शन घेतलं आणि वातावरण भक्तिमय झालं. परभणी शहरात मोठा मारुती मंदिर देशमुख गल्ली या ठिकाणी असलेल्या कबाडे भजनी मंडळाच्या मुख्य पालखीचा विशेष मान आहे. ही पालखी पुढे गेल्यावरच गणेश मंडळाच्या गणपतीला पुढे जाता येतं. त्यामुळे सायंकाळी मोठा मारुती देशमुख गल्ली या ठिकाणाहून श्रीची पालखी टाळ मृदंगाचा गजर करत मुख्य मार्गावर नेण्यात आली. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे चिमुकले टाळकरी यांनी अभंग आणि विठू नामाचा गजर केलेल्या गजरामुळे वातावरण विठुमय झालं. पुल जिल्हा पोलीस दलानं यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूक काढण्याचं गणेश मंडळानं आवाहन केलं होतं. त्यानुसार या मंडळांनी मिरवणूक काढली. बाळगोपाळ यांच्या मेळ्यात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी देखील टाळ गळ्यात घालून विठू नामाचा गजर केला आणि काही काळासाठी तेही भक्तिरसात न्हावून निघाले. यावेळी मंडळाचे माजी नगरसेवक सुनील देशमुख, विलास देशमुख, नितीन देशमुख, अरविंद देशमुख, बाळासाहेब देशमुख, श्रीधर देशमुख, संदीप देशमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. गांधी पार्क या ठिकाणी मानाची पालखी आल्यानंतर तिचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शहरातील एक एक मंडळानं आपापल्या गणरायाचे नागरिकांना दर्शन दिलं. यावेळी काही गणेश मंडळांनी धार्मिक तर काहींनी पौराणिक आणि देशभक्तीपर देखावे सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. परभणीतील सुवर्णकार गणेश मंडळाच्या ऑपरेशन सिंदूरमधील यशोगाथा उपस्थितांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत करून गेली. तर न्यू बालाजी गणेश मंडळाने जगन्नाथपुरी येथील देखावा सादर केला. हनुमान गणेश मंडळाने पारंपरिक देखावा तर राजे संभाजी मित्र मंडळाने पौराणिक देखावा सादर केला. नागराज मित्र मंडळाने मल्हारी मार्तंडचा हा देखावा सादर करत उपस्थितांची मने जिंकून घेतली.
विविध राजकीय पक्ष आणि जिल्हा प्रशासन तसेच महापालिकेच्या वतीनं गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. विविध राजकीय पक्ष आणि जिल्हा प्रशासन तसेच नगरपालिकेच्या वतीनं गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. यामध्ये शिंदे सेनेच्या शिवसेनेतर्फे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. यावेळी मानक पोंढे, गीता सूर्यवंशी, सखुबाई लटपटे, शेख शब्बीर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनंही पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, उपमहापौर भगवान वाघमारे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, शहराध्यक्ष नदीम इनामदार, युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, वाजेद जहागीरदार, अतिक उर रहमान, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, माजी नगरसेवक सचिन आंबिलवादे, मंगला मुदगलकर, मोहल कुलकर्णी, अनुप शिरडकर, संजय कुलकर्णी, एन डी देशमुख, भालचंद्र गोरे आदी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देखील पदाधिकाऱ्यांचं शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, उपजिल्हा प्रमुख संजय गाडगे, माजी नगरसेवक अनिल डहाळे यांनी स्वागत केलं. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी संजय चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सुभाष जावळे आणि पोलीस बांधवांनी, तर महापालिकेच्या वतीनं महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावर्षी मिरवणूक ही टाळमृदंगाच्या गजरात करावी असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं पूर्णा या ठिकाणी संपूर्ण मिरवणूक ही टाळमृदुंगाच्या गजरात करण्यात आली. या सर्व मिरवणूक प्रक्रियेत शांतता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवून विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करताना पुढील वर्षी बाप्पा लवकर या अशी आर्त प्रार्थना केली. भक्तिभाव, भावनांचा ओलावा आणि उत्साहाचा उन्मेष अशा वातावरणात विसर्जन सोहळ्याला एक विशेष रंग चढला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.